नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी इन्स्पायर्स इंडियावर. अलीकडे काहीतरी असं घडलंय ज्यामुळे पुन्हा चर्चा सुरू झालीत. काय खरंच काही मोठं घडणार आहे का? हो, कारण हे जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं होतं तेव्हा भारताने आधीच एक स्पष्ट संदेश दिला होता, आमचे फायटर जेट आकाशात असतील, सावध राहा. मग बाकीचे जे कमर्शियल विमान वाहतूक चालतं त्यांना नोटीस दिली गेली की हवाई मार्गात काही हालचाली सुरू होत राहतील. जसं जमिनीवर ट्रॅफिक जाम असेल तर पोलीस सांगतात ना, रस्त्याने जाऊ नका, तसंच आकाशातही तेच होतं. या सूचनेला आपण म्हणतो NOTAM. आणि मागच्या वेळी NOTAM दिलं गेलं होतं तेव्हा झालं होतं ऑपरेशन सिंदूर. आणि त्या ऑपरेशननंतरच भारत पाकिस्तान अमेरिकेतील नात्याचं एक नवीन पान उघडलं आहे. आता काय घडते? आता पुन्हा काहीसं तसंच वातावरण आहे, कारण काही दिवसापूर्वी राजनाथ सिंहजीने गुजरातच्या सीमेवरून पाकिस्तानला थेट इशारा दिला होता, ऑपरेशन सिंदूर तर फक्त डेमो होता, पिक्चर अजून बाकी आहे. आणि त्या वक्तव्यानंतर लगेच भारताने आपल्या सीमेजवळ एक नवीन सैनिकी सराव जाहीर केला आहे, ज्याचं नाव आहे ऑपरेशन त्रिशूल. ही एक त्रिसेवा एक्सरसाइज आहे, म्हणजे थलसेना, वायुसेना आणि नौदल तिन्ही एकत्र सराव करणार आहेत. NOTAM आणि पाकिस्तानची घाबरगुंडी. भारताने तीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दरम्यान हा सराव करण्याचं सांगितलं आहे. आणि लगेच पाकिस्तान घाबरला. पाकिस्तानने आपल्या हवाई क्षेत्रावर NOTAM लागू केला आणि जगभरात हेडलाईन झाली, पाकिस्तानने हवाई क्षेत्र बंद केलं, ऑपरेशन सिंदूर अजून सुरू आहे का? Sir Creek विवाद. आता जरा भूगोल समजून घेऊया. भारताच्या गुजरात सीमाभाग आणि पाकिस्तानचा सिंध प्रदेश दोन्हीच्या मध्ये एक क्षेत्र Sir Creek हा नव्वद ते पंच्याण्णव किलोमीटरचा पाणथळ भाग आहे. यावर दोन्ही देशाचा दावा आहे. पाकिस्तान म्हणतो हे आमचं आहे, भारत म्हणतो आमच्या नकाशात हेच आमचं आहे. हीच ती जागा आहे जिथे काही झालं तर युद्धाची ठिणगी पडू शकते. म्हणूनच भारताचा सदर्न कमांड या सरावात सक्रिय सक्रियपणे भाग घेत आहे. भारताची तयारी. या युद्धाभ्यासात अंदाजे तीस हजार सैनिक सहभागी होणार आहेत. भारताकडून तैनात होणारी शस्त्रास्त्र Dhruv helicopter, Pinaka missile system, Tejas fighter jet, K nine Vajra howitzer ही सराव नसून पूर्ण स्केल वॉर सिम्युलेशन आहे. आणि अशा प्रकारचे सराव अनेकदा पूर्वतयारी म्हणून केले जातात, पण प्रत्यक्ष युद्धात रूपांतर होण्याची शक्यता कायम असते. अफगाणिस्तान कनेक्शन. आणि एवढंच नाही, या सगळ्यात अफगाणिस्तानचं नावही पुढे आलं आहे, कारण अलीकडे पाक अफगाणिस्तानने पाकिस्तानचा पाण्याचा पुरवठा रोखला आहे. पाकिस्तानला वाटतंय की हे सगळं भारताच्या इशाऱ्यावरून घडते. तसेच अफगाण सीमा भागात तहरीके तालिबान पाकिस्तानच्या सैन्याशी लढत आहे. म्हणजे पाकिस्तानला आतूनही धोका आहे आणि बाहेरूनही भारताचा दबाव वाढत आहे. पंतप्रधानांचा संदेश. आता हे सगळे होत असताना भारताचे पंतप्रधान दिवाळीच्या दिवशी I N S विक्रांतवर पोहोचले आणि तिथून पाकिस्तानला थेट संदेश दिला. विक्रांतचं नाव ऐकताच पाकिस्तानच्या फुफ्फुसातली हवा निघून जाते. म्हणजे भारताची नेव्ही, वायुसेना, थलसेना सगळे तयार आहेत आणि संदेशही स्पष्ट आहे. निष्कर्ष आणि प्रश्न. तर प्रश्न असा आहे, ही फक्त युद्धाभ्यास आहे का, किंवा ऑपरेशन त्रिशूलच्या आड भारत काही मोठा प्लॅन करतोय? पाकिस्तानचे युद्ध योग्य आहेत का, की फक्त त्यांचं घाबरेपणा आहे? मित्रांनो, ही परिस्थिती तुम्हाला काय सांगते असं वाटतं? भारतच खरंच सर क्रिकेटचा मुद्दा आता संपवायला निघालाय का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एखाद्या रहस्यमय सत्यकथेसह. धन्यवाद.